Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
आचरा कणकवली मार्गावर त्रिंबक बगाडवाडीत भर दिवसा चोरट्यांनी डल्ला मारलाय. केंद्रप्रमुख राजेंद्र प्रसाद गाड यांच्या घराचा मागील दरवाजा फोडून चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून अंदाजे पंचवीस हजार रुपये रक्कम आणि कपाटातील बनावट दागिने घेऊन लंपास झाले आहेत. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. गुरुवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान रुचिरा गाड या बैठकीला तर पावणे नऊच्या सुमारास राजेंद्र प्रसाद गाडे शाळेत गेले होते. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा फोडून घरात प्रवेश केला. बैठकीवरून सकाळी अकराच्या सुमारास घरी आलेल्या रुचिरा गाड यांच्या ही घटना निदर्शनास आली. त्यांना घराचा मागील दरवाजा उघडा दिसला. तसंच घरातील दोन्ही कपाटं फोडून सर्व सामान अस्ताव्यस्त पसरल्याचं दिसून आलं. याबाबत पोलीस पाटील सीताराम सकपाळ यांनी आचरा पोलीस स्टेशनला खबर देताच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पवार, उपनिरीक्षक चोरगे, पोलीस कर्मचारी मनोज चव्हाण, महिला पोलीस कर्मचारी तांबे घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्रिंबक सरपंच किशोर त्रिंबककर, उपसरपंच आशिष बागवे, ग्रामसेविका माधुरी कामतेकर, तलाठी शेजवळ, पोलीस पाटील सीताराम सकपाळ, सारंगी चव्हाण, गणेश गोसावी, सीमा घाडेगावकर, आचरा पोलीस पाटील जगन्नाथ जोशी, विठ्ठल धुरी यांसह ग्रामस्थ उपस्थित झाले होते. पोलीस पाटील व ग्रामस्थांनी घराच्या आजूबाजूचा परिसरात शोध घेतला होता, पण चोरटे आढळून आले नाहीत. चोरटे दगडी कंपाऊंडवरून उडी मारून आल्याचा घराच्या पॅसेजमध्ये लागलेल्या ओल्या मातीवरून अंदाज व्यक्त केला जात होता. यात महिला आणि पुरुष चपलांचे ठसे असल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात होतं. भर दिवसा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे आचरा परिसरात मात्र भीतीचं वातावरण पसरलं आहे.
सकाळी मी आठ आठ पंचेचाळीसला घरातून लॉक करून बाहेर गेलेलो. मी शाळेत गेलो. माझी मिसेस सकाळी साडेआठ वाजता बैठकीला गेली होती. मी गेल्यानंतर बरोबर साधारणपणे दहा पन्नासच्या दरम्यान माझी मिसेस ज्यावेळी घरी आली, समोरचा दरवाजा उघडून आत आली आणि बघितलं तर घरातलं दोन्ही रूममध्ये विस्कटलेलं होतं, कपाट फोडलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन चाचपणी केली असता आतील जी कॅशचा बॉक्स होता तो कॅश त्याच्यातील गायब होती. तसंच एका पाकिटांमध्ये साधारणपणे बारा हजार रुपये होते, ते पण गायब होते. काही खोटे दागिने होते पेंटेक्सचे, तो बॉक्स उघडलेला होता आणि त्याच्यातील दागिने गायब आहेत. इतर मौल्यवान वस्तू होती, त्याची पिशवी काढून बाहेर फेकलेली होती, लॅपटॉप काढून बाजूला ठेवलेला होता. अशा प्रकारचं चित्र दिसलं. त्यानंतर मिसेसने मला फोन केला आणि आम्ही साधारणपणे दहा मिनिटात सगळे लोक आले. या गावचे पोलीस पाटील पण आले होते आणि त्यांनी सगळी पाहणी करून ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे आणि पोलीस येऊन आता पाहणी करून गेलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.